नमस्कार, मी पूनम युवराज खुळे. आज आपण Khule Study Pattern या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांच्या जीवनाविषयी माहिती पाहणार आहोत. सावित्रीबाई फुले यांना क्रांतीज्योती, ज्ञानज्योती, आद्य महिला समाजसेविका, समाजसुधारक, भारतातील पहिली शिक्षिका, भारतातील पहिली मुख्याध्यापिका, आधुनिक कवितेच्या जनक, आधुनिक मराठी काव्याची जननी अशी ओळख असणाऱ्या सावित्रीबाई ज्योतिबा फुले यांच्याविषयी आज आपण माहिती पाहणार आहोत. सावित्रीबाई फुले यांचा जन्म तीन जानेवारी अठराशे एकतीस रोजी नायगाव, तालुका खंडाळा, पेठ, जिल्हा सातारा येथे झाला. सावित्रीबाई फुले यांच्या वडिलांचे नाव खंडूजी नेवसे आणि आईचे नाव लक्ष्मीबाई खंडूजी नेवसे असे आहे. तसेच सावित्रीबाई फुले यांचे वडील खंडूजी नेवसे पाटील यांचे घराणे हे पेशवे काळातील इनामदार घराणे होते. सावित्रीबाईचे वडील गावचे पोलीस पाटील होते. चाळीस साली सावित्रीबाई फुले यांचा विवाह ज्योतिबा गोविंदराव फुले यांच्यासोबत झाला होता. लग्नाच्या वेळी सावित्रीबाई यांचे वय नऊ वर्षे होते, तर ज्योतिबा फुले यांचे वय तेरा वर्षे होते. सावित्रीबाई फुले यांच्या पतीचे नाव ज्योतिबा गोविंदराव फुले असे होते, तर सासऱ्याचे नाव गोविंदराव शेरिबा फुले, तर सासूचे नाव चिमणाबाई गोविंदराव फुले होते. सासू चिमणाबाई यांचे निधन अठराशे अठ्ठावीस साली ज्योतिबा फुले एक वर्षाचे असताना झाले होते. ज्योतिबा फुले यांचे मूळ गाव कटगुण, तालुका खटाव, जिल्हा सातारा, राज्य महाराष्ट्र हे आहे. अठराशे एक्केचाळीस साली ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना घरीच शिक्षण देण्यास सुरुवात केली. स्त्री शिक्षणाची प्रेरणा ज्योतिबा फुले यांची मावस बहीण सगुणाबाई क्षीरसागर यांच्याकडून घेतली. सावित्रीबाई फुले यांना थॉमस क्लर्क यांचे जीवनचरित्र वाचल्यानंतर शिकविण्याची प्रेरणा मिळाली. सावित्रीबाई फुले यांना भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून ओळखण्यासाठी अहमदनगरमधील सिंथिया फरार यांच्या अमेरिकन मिशनरीने शिक्षण दिले होते. भिडेवाडा, पुणे. सावित्रीबाई फुले हे मिसेस मिचेल यांच्या नॉर्मल स्कूलमधून चौथीची परीक्षा उत्तीर्ण झाल्या होत्या. एक जानेवारी अठराशे अठ्ठेचाळीस साली ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी पुणे येथील बुधवार पेठेतील तात्यासाहेब भिडे यांच्या भिडेवाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. भारतातील पहिल्या स्त्री शिक्षिका व भारतातील पहिली महिला मुख्याध्यापिका म्हणून सावित्रीबाई फुले यांची ओळख आहे. सावित्रीबाई फुले यांना शिक्षक म्हणून ज्योतिबा फुले, केशव भवाळकर, सखाराम परांजपे यांनी शिकविले होते.
अठराशे एकोणपन्नास रोजी सावित्रीबाई फुले यांना सासरे गोविंदराव फुले यांनी ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी मुलींना व अस्पृश्यांना शाळेत शिकवू नये असा आग्रह धरला होता, परंतु त्यांनी शिकविण्याचे कार्य तसेच सुरू ठेवले. म्हणून गोविंदराव यांनी ज्योतिबा फुले व सून सावित्रीबाई फुले यांना घरातून बाहेर काढून दिले होते. अशा परिस्थितीत सावित्रीबाई फुले डगमगल्या नाही. त्यांनी स्त्री शिक्षणाच्या कार्यात ज्योतिबांना मनापासून साथ दिली. अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे बावन्न या काळात पुणे शहर व सातारा येथे अठरा शाळा सुरू केल्या होत्या. या शैक्षणिक कार्यात विष्णुपंत धत्रे, वामनराव खराडकर, सगुणाबाई क्षीरसागर, फातिमा शेख, शांताबाई चौधरी, सरस्वती गोवंडे, सरस्वतीबाई जोशी यांनी शिक्षक म्हणून मुलींना व दलित मुलामुलींना शिकविण्यास सहकार्य केले होते. फातिमा शेख ह्या भारतातील पहिल्या मुस्लिम स्त्री शिक्षिका होत्या. महात्मा फुले व सावित्रीबाई फुले यांनी घराची पाण्याची विहीर अस्पृश्यांसाठी खुली केली. अस्पृश्यतेविरुद्ध कार्य. सावित्रीबाई फुले यांचे कार्य फक्त स्त्री शिक्षणापुरते मर्यादित ठेवले नाही. त्यांनी स्त्री शिक्षणाबरोबरच अस्पृश्यतेविरुद्धही कार्य केले. जुलै अठराशे बावन्न साली पुणे येथील वेताळपेठेत पहिली अस्पृश्यांची स्वतंत्र शाळा सुरू केली होती. अठराशे सहासष्ट ते अठराशे अडुसष्ट साली महाराष्ट्रात दुष्काळ पडला होता. तेव्हा अठराशे अडुसष्ट साली ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी अस्पृश्यांना पाणी उपलब्ध व्हावे म्हणून आपल्या घरातील पाण्याची विहीर अस्पृश्यांसाठी खुली केली होती. ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांना मूलबाळ झाले नाही. त्यामुळे सावित्रीबाई फुले यांनी ज्योतिबा फुले यांना अनेक वेळा दुसरे लग्न करण्याचा आग्रह केला, परंतु ज्योतिबा फुले यांनी सावित्रीबाई फुले यांना स्पष्ट नकार दिला. त्यावर ज्योतिबा फुले म्हणतात की स्त्रीला दुसरे लग्न करण्याची परवानगी नाही, तर मग पुरुषाला हा हक्क कोणी दिला? अठराशे एकावन्न साली सावित्रीबाई फुले यांनी महिला सेवा मंडळाची स्थापना करून या मंडळाच्या सचिव त्या स्वतः झाल्या. त्या संस्थेअंतर्गत अठराशे बावन्न साली पुणे कलेक्टर साहेबांच्या पत्नी ई सी जोन्स यांच्या अध्यक्षतेखाली सार्वजनिक तिळगुळ वाटप कार्यक्रम ठेवण्यात आला होता. सदर कार्यक्रमात जातीभेद न करता सर्व जाती धर्माच्या स्त्रियांना सावित्रीबाई फुले यांनी एकाच ठिकाणी बसवून हळदी कुंकू व तिळगुळ वाटप कार्यक्रम केला होता. साली ब्रिटिश सरकारच्या वतीने पुण्यातील विश्रामबागेत फुले दाम्पत्याचा सत्कार मेजर कॅडी रे रिव्यूज यांच्या हस्ते करण्यात आला. मेजर कॅडी रे रिव्यूज हे डेक्कन कॉलेज पुणे येथे प्राचार्य होते. त्यावेळी एकोणीसाव्या शतकातील एक उत्तम शिक्षिका म्हणून मेजर कॅडी रे रिव्यूज यांनी सावित्रीबाईंची प्रशंसा केली होती.
अठराशे अठ्ठेचाळीस ते अठराशे त्रेपन्न या पाच वर्षात एकूण दोनशे चाळीस मुली सावित्रीबाईंच्या शाळेतून शिकून बाहेर पडल्या. अठराशे पंचावन्न साली ज्योतिबा फुले यांनी पुणे येथील भारतातील पहिली रात्रशाळा सुरू केली. येथे शेतकरी, दिवसभर काम करणारा मजूर वर्ग येथे शिकण्यासाठी येत होता. या ठिकाणी सावित्रीबाई फुले प्रत्येक दिवशी दोन तास शिकवत होत्या. अठराशे त्रेसष्ट पूर्वी विधवा पुनर्विवाहास बंदी असल्यामुळे तरुण विधवा स्त्रिया कोणाच्या तरी वासनेला बळी पडून त्यांच्याकडून गरोदर राहत. अशा स्त्रियांकडून नवजात बालकांची हत्या करून त्यांना टाकून देत असे. अशी टाकून दिलेले मृत नवजात बालके ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी पाहिली होती. म्हणून अठ्ठावीस जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी त्यांनी स्वतःच्या घरातच बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना करून सर्व बालकांची संगोपनाची जबाबदारी सावित्रीबाई फुले स्वतः पाहत होत्या. सदर बालहत्या प्रतिबंधक गृहात चार वर्षात शंभर महिला बाळंत झाल्या होत्या. सदर बालकांचे संगोपन करण्यासाठी स्वतःच्या घरातच बालिकाश्रम सुरू केले होते. स्वतःला मुलबाळ नसताना देखील सावित्रीबाई फुले हजारो मुलांची आई झाल्या होत्या. ज्योतिबा फुले व सावित्रीबाई फुले यांनी त्यांच्याच बालहत्या प्रतिबंधक गृहातील नातू घराण्यातील काशीबाई या ब्राह्मण विधवेच्या मुलाला दत्तक घेतले. सदर मुलाचे नाव यशवंत ठेवले होते. यशवंत हा शिक्षण घेऊन नंतर डॉक्टर झाला होता. अठराशे पासष्ट साली पतीचे निधन झाल्यानंतर स्त्रियांना पुनर्विवाहास बंदी होती आणि पतीच्या निधनानंतर विधवेच्या डोक्यावरील केस कापून चेहरा विद्रूप करणे अशी प्रथा होती. सावित्रीबाई व ज्योतिबा फुले यांनी केशवपन विरुद्ध तळेगाव, पुणे येथे नाभिकांना संघटित करून त्यांचा केशवपन विरुद्ध संप घडवून आणला. केशवपनाचा संप घडवून आणण्यात नारायण मेघाजी लोखंडे यांनी मोलाचे सहकार्य केले. हा संप घडवून आणण्यामागे सावित्रीबाईंची प्रेरणा होती. अठराशे अडुसष्ट साली सासरे गोविंदराव यांचे निधन झाले. चोवीस सप्टेंबर अठराशे त्र्याहत्तर साली महात्मा ज्योतिबा फुले यांनी सत्यशोधक समाजाची स्थापना पुणे येथे केली. सत्यशोधक समाजाचे ब्रीदवाक्य सर्वसाक्षी जगतपती, त्याला नकोची मध्यस्थी. पंचवीस डिसेंबर अठराशे त्र्याहत्तर साली सावित्रीबाई फुले यांनी त्यांची मैत्रीण वजूबाई ज्ञानोबा निंबाळकर यांची कन्या राधाबाई ज्ञानोबा निंबाळकर व सीताराम जाबाजी आल्हाट यांचा सत्यशोधक पद्धतीने पहिला विवाह केला होता. अठराशे पंच्याहत्तर साली महाराष्ट्रात दुष्काळ पडल्यानंतर ज्योतिबा फुले यांनी त्यांचा मित्र डॉक्टर शिवाप्पांच्या मदतीने दुष्काळ काळात धनकवडी पुणे येथे व्हिक्टोरिया बालिकाश्रमात अन्नछत्र उभारले होते. अन्नछत्रामध्ये सावित्रीबाई स्वतः आपल्या मैत्रिणीच्या मदतीने स्वयंपाक करीत होत्या. असे अन्नछत्र अठराशे सत्याहत्तर पर्यंत कार्यरत होते. सावित्रीबाईंनी सत्यशोधक समाजातर्फे एकूण बावन्न अन्नछत्रे चालवली होती. अठराशे सत्याऐंशी साली ज्योतिबा फुले यांनी त्यांची सर्व संपत्ती मृत्यूपत्रात वारसदार म्हणून दत्तक मुलगा यशवंत यांच्या नावे केली होती.
भारतातील पहिला आंतरजातीय विवाह. चार फेब्रुवारी अठराशे एकोणनव्वद साली सत्यशोधक समाजाचे नेते ज्ञानोबा कृष्णाजी ससाने यांची कन्या राधा उर्फ लक्ष्मी यांच्याशी सावित्रीबाई फुले यांचा दत्तक मुलगा यशवंत फुले यांचा विवाह सत्यशोधक पद्धतीनुसार करण्यात आला होता. राधा उर्फ लक्ष्मी यांना शिकवण्याची भूमिका पण सावित्रीबाई फुले यांनी पार पाडली. नोव्हेंबर अठराशे नव्वद साली महात्मा ज्योतिबा फुले यांचे निधन झाले. अंत्ययात्रेच्या वेळी टिटवे धरतो त्याला वारसा हक्क मिळतो. त्यामुळे ज्योतिबा फुले यांचे पुतणे यांनी यशवंत यास टिटवे धरण्यास विरोध केला. त्यावेळी सावित्रीबाईंनी मोठ्या धैर्याने पुढे येऊन स्वतः टिटवे धरले व स्वहस्ते ज्योतिबांना अग्नी दिली होती. पत्नीने पतीच्या चितेला अग्नी दिल्याचे भारतीय इतिहासातील हे पहिले उदाहरण आहे. महात्मा ज्योतिबा फुले यांच्या मृत्यूनंतर बडोदा संस्थानाचे महाराज सयाजीराव गायकवाड यांनी सावित्रीबाईंची खाण्यापिण्याची आबळ होऊ नये म्हणून त्यांना दरमहा पन्नास रुपयांची मदत दिली होती. अठराशे एक्क्याण्णव साली सावित्रीबाई फुले ह्या ज्योतिबा फुले यांच्या मृत्यूनंतर सत्यशोधक समाजाच्या अध्यक्ष झाल्या होत्या. अठराशे त्र्याण्णव साली सावित्रीबाई फुले यांनी सासवड येथे सत्यशोधक समाजाची विसावी परिषद भरवली होती. त्या परिषदेच्या अध्यक्षपदी सावित्रीबाई फुले स्वतः होत्या. अठराशे शहाण्णव साली महाराष्ट्रात भीषण दुष्काळ पडला होता. त्यावेळी सावित्रीबाई फुले यांनी सरकारला रिलीफ कामे करण्यास भाग पाडले. ज्योतिबा फुले यांचे सहकारी तसेच विधवा स्त्रियांचे केशोपन याविरुद्ध पुण्यात नाभिकांचा संप घडवून आणण्यात मोलाची भूमिका बजावणारे भारतातील कामगार चळवळीचे जनक नारायण मेघाजी लोखंडे यांचा प्लेग रुग्णांची सेवा करताना दोन फेब्रुवारी अठराशे सत्त्याण्णव रोजी प्लेगच्या आजाराने पुण्यात मृत्यू झाला होता. अठराशे शहाण्णव साली पुण्यात प्लेगची साथ आली होती. अठराशे सत्त्याण्णव साली प्लेगची साथ मोठ्या प्रमाणात पसरली होती. म्हणून सावित्रीबाई फुले यांनी मुलगा डॉक्टर यशवंत हा ब्रिटिश मिलिटरीमध्ये दक्षिण आफ्रिकेत नोकरीला होता. त्यास प्लेग रुग्णांची सेवा करण्यासाठी पुण्यात बोलावून घेतले. त्यावेळी डॉक्टर यशवंत यांचे सासरे ज्ञानोबा कृष्णाजी ससाने यांच्या शेतात हडपसर येथील ससाने नगरमध्ये झोपडी वजा दवाखाना सुरू करून रुग्णांची सेवा सुरू केली. त्यावेळी मुंढवा पुणे येथील दलित वस्तीतील पांडुरंग बाबाजी गायकवाड हा अकरा वर्षाचा दलित मुलगा प्लेग होऊन झोपडीत एकटाच होता. त्या मुलास सावित्रीबाई फुले यांनी चादरीत गुंडाळून पाठीवर घेऊन मुंढवा ते ससाने नगर हडपसर येथे पायी घेऊन गेल्या. त्यावेळी पांडुरंग या प्लेगग्रस्त मुलाचा संसर्ग सावित्रीबाई फुले यांना होऊन प्लेग आजाराची लागण झाली. त्यामध्ये सावित्रीबाई फुले यांचा वयाच्या सहासष्टाव्या वर्षी दहा मार्च अठराशे सत्त्याण्णव साली मृत्यू झाला होता.
सावित्रीबाई फुले यांची पुस्तके व इतर. एक. अठराशे चोपन्न साली सावित्रीबाईंचा पहिला काव्यसंग्रह काव्य फुले हा प्रसिद्ध झाला होता. यामध्ये एक्केचाळीस कविता आहे. दोन. अठराशे छप्पन्न साली ज्योतिबा फुलेंनी केलेल्या भाषणांचा संग्रह एकत्र करून ज्योतिबांची भाषणे हे छोटे पुस्तक प्रकाशित केले होते. तीन. अठराशे ब्याण्णव साली मातोश्री सावित्रीबाईंची भाषणे या नावाने वत्सल प्रेस बडोदा यांच्यातर्फे बाबाजी महाघाट पाटील यांनी सावित्रीबाईंची भाषणे हे पुस्तक प्रकाशित केले होते. चार. सात नोव्हेंबर अठराशे ब्याण्णव साली सावित्रीबाईंचा बावनकशी सबोध रत्नाकर हा काव्यसंग्रह अमरावतीतील करजगाव येथील सत्यशोधक कार्यकर्ते स्वामी लक्ष्मण शास्त्री सोनार यांनी प्रसिद्ध केला होता. उद्गार. एक. ज्योतिबांपेक्षा त्यांच्या पत्नीचे कौतुक करावे तेवढे थोडे. John Warden. दोन. एकोणीसाव्या शतकातील एक उत्तम शिक्षिका, मेजर कॅडी रे रिव्ह्यूज. तीन. ज्योतिरावांचे सारे तेज, सारे धैर्य, सारे कर्तृत्व आणि सारे महात्म्य सावित्रीबाई या साध्वीच्या तपामुळेच खरेखुरे चमकले. पंढरीनाथ सीताराम पाटील. चार. स्त्रीमुक्ती आंदोलनाच्या पहिल्या नेत्या डॉक्टर मा गो माळी. पाच. सावित्रीबाईंचे संपूर्ण जीवन क्रांतिकारक आहे. डॉक्टर बाबा आढाव. सावित्रीबाईसारखी दयाळू व प्रेमळ अंतकरणाची स्त्री मी अजूनसुद्धा पाहिली नाही. ती आपल्या आईपेक्षा जास्त आपल्यावर प्रेम करीत आहे, असेच त्यावेळी सर्व मुलांना वाटत होते. टाळे जया. सात. चूल आणि मूल यात गुंतून न पडता घराचा उंबरठा ओलांडणारी व सामाजिक कार्यात भाग घेणारी पहिली स्त्री म्हणजे सावित्रीबाई फुले. ग बा सरदार. गौरव. एक. महाराष्ट्रातील स्त्रीमुक्ती आंदोलनाची पहिली अग्रणी. सावित्रीबाई शिक्षण क्षेत्रातील विद्याज्योती व क्रांतीज्योती म्हणून संबोधले जाते. तीन. अनाथ मुलांची माऊली. चार. दुर्लक्षित मातांचे कल्याण, बालविवाहास विरोध. पाच. स्त्री शिक्षण क्षेत्रात सामाजिक कार्य करणाऱ्या आद्य महिला समाजसेविका. एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली महाराष्ट्र शासनाने सावित्रीबाई फुले यांच्या नावाने सावित्रीबाई फुले दत्तक बालक योजना महाराष्ट्र राज्यात सुरू केली. एकोणीसशे पंच्याण्णव पासून महाराष्ट्र शासनाने तीन जानेवारी हा दिवस सावित्रीबाईंचा जन्मदिवस, बालिका दिन व महिला मुक्ती दिन म्हणून साजरा केला जातो. एकोणीसशे शहाण्णव साली महाराष्ट्र शासनाने सावित्रीबाई फुले यांच्या नावाने सावित्रीबाई फुले शिष्यवृत्ती योजना सुरू केली. अठ्ठ्याण्णव साली भारतीय टपाल खात्याने सावित्रीबाई फुलेंच्या नावाने टपाल तिकीट प्रकाशित केले.
साली सामाजिक क्षेत्रात काम करणाऱ्या महिलांसाठी सावित्रीबाई फुले पुरस्कार महाराष्ट्र शासनाने सुरू केला आहे. साली महाराष्ट्र शासनाने पुणे विद्यापीठाचे नाव बदलून सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ असे ठेवण्यात आले आहे. धन्यवाद.